अध्ययन निष्पत्ती 020105.
शब्दांच्या आणि ध्वनींच्या उच्चारांची मजा घेत लय आणि ताल असणारे शब्द तयार करतात. इयत्ता दुसरी, विषय मराठी, कविता कणभर तीळ. कणभर तीळ या कवितेत आलेला खाद्यपदार्थ कोणता? 1 फरसाणा, 2 शेंगदाणा, 3 गोळ्या, 4 बिस्किट. बरोबर उत्तर शेंगदाणा. प्रश्न दुसरा, मनभर नखरा कोणाचा? 1 वाटाणा, 2 फुटाणा, 3 शेंगदाणा, 4 तीळ. बरोबर उत्तर तीळ. प्रश्न तिसरा, वाटेत कोणाचे घर लागले? 1 दादाचे, 2 ताईचे, 3 माईचे, 4 सईचे. बरोबर उत्तर ताईचे.
प्रश्न चौथा, घरात कोण शिरले? 1 वाटाणा, 2 फुटाणा, 3 तीळ, 4 शेंगदाणा. बरोबर उत्तर तीळ. प्रश्न पाचवा, ताईने पाकात कोणाला घातले? 1 वाटाणा, 2 फुटाणा, 3 शेंगदाणा, 4 तीळ. बरोबर उत्तर तीळ. ताईने हलवा कशाचा केला? 1 वाटाणा, 2 फुटाणा, 3 तीळ, 4 शेंगदाणा. बरोबर उत्तर तीळ.
तेल कोणत्या धान्याचे काढतात? 1 वाटाणा, 2 तीळ, 3 मका, 4 फुटाणा.
बरोबर उत्तर तीळ. प्रश्न आठवा, हलवा करणारी कोण? एक आई, दोन ताई, तीन आजी, चार मावशी. बरोबर उत्तर ताई. प्रश्न नववा, पाक कशाचा तयार करतात? एक मीठ, दोन साखर, तीन पाणी, चार मध. बरोबर उत्तर साखर. प्रश्न दहावा, शेगडी कशी पेटली? एक मोठी, दोन भडक, तीन रसरसून, चार थंडगार. बरोबर उत्तर रसरसून. प्रश्न 11वा, मसाल्याचा पदार्थ कोणता? एक वाटाणा, दोन फुटाणा, तीन शेंगदाणा, चार तीळ. बरोबर उत्तर तीळ. प्रश्न 12वा, ताईने पाक कसा ओतला? एक एकदम, दोन हळूहळू, तीन थेंब थेंब, चार एकदम सगळा. बरोबर उत्तर थेंब थेंब. श्री विलास आनंदा पाटील, शाळा विद्यामंदिर पानारवाडी, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. UDISE number 27340208302.